नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी Dattatray Bharne यांची सर्वात मोठी अपडेट, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. पाहूया सविस्तर बातमी. Dattatray Bharne, शेतकऱ्यांना मिळणार आता 2 लाख रुपये, कृषीमंत्री भरणेंची घोषणा. एकीकडे राज्यातील शेतकऱ्याचे पावसामुळे अतोनात नुकसान झाले आहे. सरकारने मदत जाहीर केली आहे. काही शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री Dattatray Bharne यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. जगातील शेती अन शेती उद्योगांचा अभ्यास करण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाकडून परदेशी दौऱ्याचे आयोजन करण्यात येते. यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांना 1 लाख रुपयांची अनुदान देण्यात येत होते. या अनुदानात आता वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. अनुदानाची रक्कम दुप्पट करण्यात आली आहे. विद्यमान 1 लाख रुपयांच्या मर्यादेत शेतकऱ्यांना पुरेशी मदत मिळत नव्हती. त्यामुळे अनुदान मर्यादा दुप्पट करून 2 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला असल्याचे कृषीमंत्री Dattatray Bharne यांनी सांगितले. जगातील सर्वोत्तम शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वापरावे, यासाठी परदेशी अभ्यास दौऱ्याचे कृषी विभागामार्फत आयोजन केले जाते. 2012 नंतरच्या काळात प्रवास, निवास आणि परकीय चलनातील दरवाढ लक्षात घेता आता या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. शेतीला अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी जोडण्याचा प्रयत्न या निमित्ताने करण्यात येणार आहे, असे Dattatray Bharne म्हणाले. परदेश दौऱ्यातून शेतकऱ्यांना काय मिळणार? शेती प्रगत देशांत जाण्याची मिळणार संधी. उत्पादन वाढीच्या नवीन पद्धतींचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे. शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात बचत, ठिबक सिंचन आणि जलव्यवस्थापन, कृषी उत्पादन प्रक्रिया व मूल्यवर्धन, अत्याधुनिक यांत्रिकी शेती, जैविक शेतीविषयी माहिती, दर्जेदार पिकांसाठी नवीन बाजारपेठा, अत्याधुनिक यांत्रिकी शेतची माहिती, निर्यात आणि विपणन या क्षेत्राचा अनुभव, शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात बचत. या देशांचा समावेश. आतापर्यंत आपले शेतकरी France, America, Israel, Japan, Australia, Netherlands, Thailand इत्यादी देशांतील शेतीतील नवकल्पना, सिंचन तंत्र, पीक उत्पादन व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया उद्योग, मूल्यवर्धन आणि निर्यातक्षम शेती पद्धती यांचा अभ्यास करून आलेले आहेत. या बातमीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.